नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेना फुटणार म्हणजे शिवसेना म्हणजे शिल्लक शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शिवसेना युबीटी. मंत्री उदय सामंत म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या गटाचे उदय सामंतांनी मध्यंतरी दावा केला होता की युबीटीचे सहा खासदार आमच्या संपर्कात आहेत, आमच्याकडे येऊ पाहत आहेत. तर ही त्यानंतर खळबळ उडाली. दोन दिवसापासून ही चर्चा आहे की शिवसेना फुटतंय का, उरलेली शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची उरलेली शिवसेना फुटते का? मूळ शिवसेना फुटली, एकनाथ शिंदेनी फोडली ती, चाळीस आमदार घेऊन बाहेर पडले. आता काय शिंदे शिवसेना जी काही उरली आहे, वीस आमदार आहेत उद्धव ठाकरेंचे आणि नऊ खासदार आहेत आणि दोन राज्यसभेचे खासदार आहेत. म्हणजे दिल्लीत नऊ आणि दोन अकरा खासदार आहेत आणि इकडे वीस आमदार आहेत. तर हे हे सर्व लोक फुटतायत, फुटफोडा फोडाफोडी सुरू झाली आहे, हे असं एकूण वातावरण आहे. त्यामुळे सर्वाधिक डिस्टर्ब झाले असतील तर ते उद्धव ठाकरे. एका कार्य मुंबईतल्या एका कार्यक्रमात एका उद्धव ठाकरे उखडले. उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरे बोलायला म्हणजे तोडफोड आहेत, तोफ आहे, फायर फायर नाही, फायर ब्रँड. उद्धव ठाकरेंनी चॅलेंज केलं एकनाथ शिंदेंना की तुम्ही मर्द मर्दाची औलाद असाल तर आमने सामने या, पण E D, C B I, I T, police यांना बाजूला ठेवून समोर या, आमने सामने होऊन जाऊ द्या. मर्द की औलाद असाल तर आमने सामने या.
आणि या सर्वांना बाजूला ठेवून या, म्हणजे खरी शिवसेना कोणाची हे कळेल, असं चॅलेंज उद्धव ठाकरेंनी आज एका कार्यक्रमात उघडपणे खुल्लम खुल्ला एकनाथ शिंदेना दिला आहे. एकनाथ शिंदे सध्या उपमुख्यमंत्री आहेत, सध्या महायुतीमध्ये आहेत. उद्धव ठाकरेंची माणसं फोडून इकडे सत्तेत आले आहेत ते भाजपसोबत. या गोष्टीला दोन अडीच वर्ष उलटली, पण उद्धव ती जखम अजून भरून काढू शकलेली नाही. जेव्हा केव्हा शिंदेचा किंवा विषय येतो तेव्हा शिंदे उद्धव आग ओकतात, आग. आज ते म्हणतात, त्यांनी ललकारलं खुल्या एकनाथ शिंदे साहेबांना, मर्द की औलाद असा आलता. तर मर्द की औलाद म्हणजे काय ते येत्या काही दिवसात आपल्याला कळेल, कारण आता हे प्रकरण सोपं राहिलेलं नाही. खरंच उद्धव ठाकरेंचे खासदार फुटतायत का? म्हणजे काय दम बातमी म्हणजे पिल्लू सोडलेला आहे कोणी, खरंच खासदार फुटतायत का? फोडाफोडी सुरू आहे का? म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नऊ खासदार आहेत टोटल लोकसभेत आणि दोन राज्यसभेत आहेत. त्यात नऊ पैकी सहा खासदार फुटतायत अशी बातमी दोन दिवसापासून सुरू आहे. आहे का दम त्याच्यात काही? आता प्रॉब्लेम असा आहे की हे खासदार तिथे राहून करणार काय? म्हणजे शेवटी पाच वर्ष आता निवडणुका नाहीत, त्यामुळे या खासदारामध्ये काही महत्वाकांक्षा असेल तर ते गडबड करू शकतात, पण पूर्ण नुसतं खासदार राहायचं असेल तर ते व्यवस्थित. सध्याचं युग आहे, सध्या जमाना जो आहे तो जिधर दम उधर बम, जिधर बम उधर हम, अशा हवेत हे सहा कामदार सहा खासदार फुटतायत या बातमीने उद्धव डिस्टर्ब झाले असतील नसतील तर ते आश्चर्य नाही, नक्कीच डिस्टर्ब झाले असणार. त्यामुळे त्यांनी एवढं चॅलेंज केला की मर्द के औलाद. आता एकनाथ शिंदेंना सांगावं लागेल की मर्द के औलाद कोण.
तुम्हाला काय वाटते, शिंदे पुन्हा एकदा फोडाफोडी करतील? कारण उद्धव ठाकरेंनी इशारा दिला आहे की आता फोडाफोडी कराल तर तुमचं डोकं फोडू. तर डोकं फोडून घ्यायला कोण पुढे येते ते आपल्याला पाहावं लागेल. पण एकनाथ शिंदे मर्द की औलादच आहे, त्यांना चॅलेंज दिलाय उद्धव ठाकरे, त्यामुळे आता उद्धव एकनाथ शिंदे चॅलेंज स्वीकारणार हे नक्कीच आहे. त्यामुळे तुम्ही पाहाल येणारे दिवस फोडाफोडीचे आहेत, फोडाफोडी होणार. आणि उद्धव ठाकरे आज जे काही त्यांच्याकडे आहे त्यातलं बरंचसं काही गमावू शकतात, धोका आहे तो. राजकारण हे अतिशय अस्वस्थ झालेलं आहे, राजकारणी अस्वस्थ आहेत, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणासाठी काही स्कोप संधीच ठेवलेली नाही. पाच वर्ष तुम्ही काही हलूच शकत नाही, आमदार असो खासदार असो, जिथे आहे तिथे राहा, कोणी बंड करू शकत नाही, कोणी इंडिव्हिज्युअल बंड करू शकत नाही. ठीक आहे, पाच पन्नास लोक जात असतील तर वेगळी गोष्ट, परंतु तसा तुम्ही दबका खेचू शकत नाही. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांच्या या इशाऱ्यामुळे एकनाथ शिंदे किती दंड ठोकतात, किती चॅलेंज करतात उद्धव ठाकरेंना ते पाहायचं. महाराष्ट्राचं राजकारण रंगणार आहे, रंगणार आहे, खतरनाक होणार आहे. निवडणुकीला पाच वर्ष आहे, पण हा जो संघर्ष पाहता हे सर्व अस्वस्थ करणारं वातावरण आहे. तुम्हाला काय वाटते, उद्धव ठाकरे काही दंगा करू शकतील? एकनाथ शिंदेंना काही डिस्टर्ब करू शकतील? कॉमेंट करा. नमस्कार.